नमस्कार कितकुज मध्ये आपले मनापासून स्वागत आहे आज आपण अंत असते प्रारंभ म्हणजे पुस्तकातील धाडस हा भाग पाहणार आहोत धाडस हे धोक्याला जन्म देत आणि ज्याच्या धोके पत्करण्याची क्षमता असते तो स्वतःचं नाव काळाच्या दगडावर अधोरेखित करून जातो आणि धोके कुठे नसतात घरातून बाहेर पडलं की आपण संध्याकाळी घर घरी येऊ की नाही याची शाश्वती नसते पाणी पिताना कधी उचकी लागेल आणि आपलं हृदय बंद पडेल पायऱ्या उतरताना आपला पाय घसरला आणि आपण पडून कपाळ मोक्ष होऊ हे सुद्धा क्षणाक्षणाला भीती उत्पन्न करणारे धोकेच आहे पण म्हणून आपण कधी या गोष्टी करणं टाळतो का तर नाही बरोबर मग आपण जीवनात काही उद्देश मिळवायचा असेल तर मग का घाबरतो आपण शेवटी या भूतलावर कोणीही शाश्वत जीवनाचं बाळकडू घेऊन जन्माला आलेलं नाही मग का आपण मोहाच्या भानगडीत पडायचं चा। त्यापेक्षा आपण धाडस करत पत्करत आयुष्य इतकं मोठं करायचं की मेल्यानंतर सुद्धा आपल्या कार्याची गाथा लोकांच्या किश्श्यांमध्ये गोष्टींमध्ये आणि आठवणींमध्ये घर करून केली पाहिजे धाडस करणे हे नैसर्गिक वरदान आहे कारण ते आपल्याला आव्हानांचा सामना करण्याची क्षमता प्रदान करते प्रत्येक व्यक्तीमध्ये काहीतरी नवीन करण्याची अज्ञात क्षेत्रात पाऊल ठेवण्याची इच्छा असते धाडसामुळे आपण नवनवीन संधींचा स्वीकार करतो आणि त्यातून आपल्याला नवीन अनुभव मिळतात उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीने व्यवसाय सुरू करण्याचे धाडस केल्यास अनेक अडचणींचा वाढ धाडसाच्या बळावरच जगातील अनेक महान शिक्षण लागले आहेत आणि अनेक क्रांतिकारक बदल घडवून आणले गेले आहेत धाडस हा गुण आपल्याला अडचणींवर मात करण्याची ताकद देते जीवनात येणाऱ्या विविध संकटांना तोंड देण्यासाठी धाडस आवश्यक आहे धाडसामुळे आपली निर्णय क्षमता वाढते आणि त्यामुळे संकट समय योग्य निर्णय घेण्याची क्षमता निर्माण होते जेव्हा आपल्याला कोणत्याही परिस्थितीत धाडसाने तोंड द्यावे लागते तेव्हा आपल्याला आपले सामर्थ्य आणि कौशल्य अधिक चांगल्या प्रकारे करतो धाडसानेच आपल्याला अडथळे पार करण्याची प्रेरणा मिळते आणि आपली यशाची शक्यता वाढते धाडस आपल्याला स्वप्नांच्या पूर्ततेसाठी प्रेरित करतो धाडसामुळे आपण ध्येयांच्या दिशेने निशंकपणे पाऊल उचलतो हा गुण आपल्याला धैर्याने नव्या गोष्टींना सामोरे जाण्यास मदत करतो त्यामुळे आपण जीवनात यशस्वी होऊ शकतो धाडसामुळेच आपण मोठमोठे मुख आव्हाने पेलू शकतो आणि आपल्या क्षमतांची परीक्षा घेऊ शकतो जीवनात कितीही अडचणी असल्या तरी धाडसाच्या बळावर आपण त्यांना पार करून आपल्या ध्येयांच्या दिशेने वाटचाल करू शकतो यामुळेच धाडस करणे हे खरेच एक नैसर्गिक वर्दान आहे या जगात किमतीलाच महत्त्व आहे कारण किमतीनेच माणूस आपल्या जीवनातील विविध आव्हाना तोंड देऊ शकतो आणि यशस्वी होऊ शकतो जीवनात येणाऱ्या अडचणी समस्या आणि संकटांचा सामना करण्यासाठी किमतीची गरज असते यशस्वी होण्यासाठी आत्मविश्वास धृमिचे आणि मेहनतीची साथ असणे आवश्यक आहे आता आपण पाहूया किमतीचे महत्त्व एक आव्हानांचा सामना जागृत झालेल्या हिमतीमुळे माणूस कोणत्याही आव्हानांना सामना धैर्याने देतो एखादी समस्या कितीही मोठी असो हिमतीने ती सोडवता येते जीवनात येणाऱ्या अडचणींना तोंड देण्यासाठी हिमतीची गरज असते जसे समुद्रात जहाज चालवताना वादळ येतात तसच जीवनातही अनेक वादळ येतात पण किंमतीने आपण त्या वादळांना पार करू शकतो सामना अपयश हा यशाच्या एक टप्पा आहे अपयश आले तरी खचून न जाता चित्तीने पुढे जाणे महत्वाचे आहे जा। जगातील प्रत्येक यशस्वी व्यक्तीने अपयशाचा सामना केला आहे पण त्यांनी कधीही किंमत सोडली नाही अपयशात शिकून नव्या उमेदीनं प्रयत्न करणं ही आहे स्वप्नांची पूर्तता आपल्या स्वप्नांच्या पूर्ततेसाठी किमतीची गरज असते स्वप्न मोठी वा लहान त्यांना साकारण्यासाठी मेहनत धैर्य आणि सातत्य आवश्यक आहे किमतीने आपण आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवू शकतो जसे एखादा शिल्पकार आपल्या कल्पनेला साकार रूप देण्यासाठी कठोर मेहनत घेतो तसेच आपण ही आपल्या स्वप्नांच्या पूर्ततेसाठी हिमतीने प्रयत्न केले पाहिजे चार नवीन संधींचा स्वीकार जीवनात अनेक संधी येतात पण त्यांचा स्वीकार करण्यासाठी हिमतीची गरज कर असते अनेक संधींमध्ये नेहमीच काहीतरी नवीन शिकण्याची संधी असते पण त्यासाठी धैर्याची आवश्यकता असते नवीन गोष्टी स्वीकारल्यास आपण आपले वाढवू शकतो आणि जीवनात प्रगती करू शकतो पाच समाधान आणि आनंद किमतीने जगणाऱ्या व्यक्तीला खऱ्या समाधानाचा आणि आनंदाचा अनुभव येतो जीवनात कितीही अडचणी येत हो। हिमतीने त्यांचा सामना केल्यास आपल्याला खऱ्या अर्थाने आनंद मिळतो हिमतीने खरा आनंद घेऊ हो शकतो हिमतीने माणूस जीवनात प्रगती करू शकतो आणि यशस्वी होऊ शकतो आव्हानांचा सामना अपयशावर मात स्वप्नांची पूर्तता नवीन संधींचा स्वीकार आणि खरा आनंद यासाठी हिमतीची गरज आहे म्हणूनच या जगात हिमतीलाच महत्व आहे हिमतीनेच आपण आपल्या जीवनात खऱ्या अर्थाने यशस्वी आणि आनंदी होऊ शकतो हिमतीच्या मार्गावर चालत राहा कारण हिमतीनेच यश तुमचं होणार आहे धाडस व साहस हे जीवनातील यशस्वी होण्याच्या प्रवासातील अत्यंत महत्वाचे गुण आहेत धाडस आपल्याला आव्हानांचा सामना करण्याची क्षमता देतो तर साहस आपल्याला त्या आव्हानांना तोंड देण्याची शक्ती प्रदान करतो दोन्ही गुण एकमेकांची पूरक असून त्यांच्या सहाय्याने आपण आपल्या ध्येयांच्या दिशेने निशंकपणे भाव उचले शकतो जीवनात येणाऱ्या अडचणींवर मात करून नव्या संधींचा स्वीकार करून आणि आपल्या स्वप्नांच्या पूर्ततेसाठी कार्यरत राहूनच आपण खऱ्या अर्थाने यशस्वी होऊ शकतो म्हणूनच धाडस व साहस हे खऱ्या अर्थाने जीवनातील नैसर्गिक वरदान आहे ज्यांच्या सहाय्याने आपण आपले जीवन अधिक सुदृढ यशस्वी आणि आनंदी बनवू हो शकतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत तोपर्यंत धन्यवाद